लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 24 मार्चच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो त्या गोष्टीची आता सुरुवात झालेली आहे. कलाला चांदेकरांच्या सुनेचा मान मिळणार आहे. हो, खरंच कलाला चांदेकरांच्या सुनेचा सगळे मिळून मान देणार आहे. इकडे आता कला स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये येते आणि रोहिणी विचार करते, वा वा कला, तू तर सरोजवहिनीच्या नाकावरती टिचून आलीस. खरंच सरोजवहिनीचा बरोबर अपमान झाला. आणि मग इकडे कला आता अद्वैतला सांगत असते, हे बघ, लग्न आपण आपल्या दोघांच्या मर्जीने केलेलं आहे. ज्या वेळेला आपल्या दोघांच्या मर्जीने लग्न केलं आहे तर लग्न तोडण्याचा किंवा मला तिकडे ठेवण्याचा निर्णय तू एकटा नाही घेऊ शकत. मला 8 दिवस दे, मी तुला सांगितले ना, मी 8 दिवसामध्ये मी कशी निर्दोष आहे हे मी सिद्ध करेन. यावरती आबा म्हणतात, हे बघ सुनबाई, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण अद्वैत आणि सरोज या दोघांना तुझ्यावरती विश्वास न ठेवण्यासाठी सुद्धा कारण आहे ना, त्यांचा सुद्धा राग योग्यच आहे ना, म्हणजे घडलेल्या गोष्टी ह्या अशाच आहेत की त्यांना राग यावा. कला म्हणते, हो आबा, मला मान्य आहे त्यांचा राग, पण तेच सिद्ध करण्यासाठी मला 8 दिवस हवेत. या 8 दिवसामध्ये मी स्वतःला सिद्ध करणार आहे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, नक्कीच पोरी, तू स्वतःला सिद्ध करशील याची मला खरंच खात्री आहे. असं म्हणत आबा आता कलावरती विश्वास ठेवतात आणि अद्वैतने जरी कलाला माहेरी सोडलं असलं तरी कला आपल्या हक्काच्या घरामध्ये येऊन 8 दिवसामध्ये सगळं सगळं सुरळीत करणार असते आणि ती आबांना त्याचा विश्वास पण देते. रजनी म्हणते, आपल्याला होळीची तयारी करायला पाहिजे. आता फायनली रजनी कलाला सांगते, हे बघ कला, आज न होळी आहे आणि तू न खूप छान रांगोळी काढतेस, म्हणजे देवीच्या उत्सवामध्ये मी पाहिलं होतं ना तू किती सुंदर रांगोळी काढतेस ते, त्यामुळे तू एक काम करायचं आहेस, आज न आपल्या दाराच्या समोर रांगोळी तूच काढायची आहेस. असं म्हणत इकडे आता रजनी कलाला सुंदर रांगोळी काढायला सांगते आणि कला खूप सुंदर रांगोळी काढते. त्याच वेळेला तिकडे आता आबा आणि श्रीकांत येतात. आबा म्हणतात, श्रीकांत वाटतंय की नाही होळीची तयारी जोरदार सुरू झाले. श्रीकांत म्हणतो, खरंच आबा, असं म्हणत श्रीकांत पण कलाचं कौतुक करतो. तोपर्यंत काही झालंच नाही या आविर्भावामध्ये. इकडे आता नाचतच नाही ना येते, हॅप्पी होली हॅप्पी होली, आई आज पुरणपोळी करशील ना गं तू, असं म्हणत आता मात्र काहीच झालं नाही अशी नैना वागत असताना दिनकर आणि इकडे संगीता खूप चिडतात. काय ग, काल एवढा सगळा तमाशा झाला तुझ्यामुळे, त्या कलाला इतका त्रास झाला तरी तुला होळीचं पडलंय, तुला खादीचंच सगळं पडलंय नाही का, असं म्हणत ती आता नैनावरती चिडते. त्यावरती काजल म्हणते, बरोबर आहे, काही लोकांना कसलं बाकी काय पडलेलंच नसतं, मी आणि मायसेल्फ एवढंच फक्त.
नैना म्हणते, एवढे का ओव्हर रिॲक्ट होत आहे? म्हणजे कला आता गेली ना तिच्या माहेरी, मग आत्ता काय एवढं तुमचं ओव्हर रिॲक्ट होण्याचं? मला तर काही कळतच नाही. तोपर्यंत इकडे आता कला फोन करते नैनाला आणि नैनाताई मला तुला भेटायचं आहे. यावरती नैना म्हणते, मला तुला भेटायचं असेल तर मी तुला चांदेकर मॅन्शनमध्येच येऊन भेटेन. आता नैनाचा डाव असा असतो की कलाला भेटण्याच्या निमित्ताने चांदेकर मॅन्शनमध्ये जायचं आणि राहुलला भेटायचं. पण त्यावरती तिला कला सांगते, हे बघ मला तुला भेटायचं आहे पण चांदेकर मॅन्शनमध्ये नाही, मी एका कॅफेचा तुला सांगते, त्या कॅफेमध्येच तू भेट प्लीज, फक्त 15 मिनिटाचा प्रश्न आहे. हो नाही करता करता नैना त्या कॅफेमध्ये जायला तयार होते आणि ती तयार होऊन बाहेर येते. त्यावेळेला इकडे आता संगीता म्हणते, कुठे चाललीस? जर पाऊल घराबाहेर ठेवलंस ना तर खबरदार. त्यावरती नैना म्हणते, मला वाटलंच होतं तू माझ्याशी असं वागणार, मी दुसरं तिसरं कुठेच नाही हं चालले, तुझ्याच लाडक्या कलाला भेटायला चालले, तिनेच मला भेटायला बोलवलंय. असं म्हणत नैना आता कलाला भेटायला चालले सांगून बाहेर पडते. तोपर्यंत रोहिणी आता इकडे बिझनेस मॅगझिन पाहत असते आणि त्याच्यामधली राधिका नावाची एक मुलगी म्हणजे विजया सरदेसाई यांची मुलगी Radhika Sardesai business of the woman म्हणून सिलेक्ट झालेली असते. आणि ती ते मॅगझिन बघता बघता विचार करते, अरे वा, हिची आई तर सरोजच्या फ्रेंड सर्कलमधली आहे. मला असं वाटतंय ही सरदेसाईंची एकुलती एक मुलगी, हिची एवढी करोडोची प्रॉपर्टी आणि जर ही राहुलची बायको झाली तर चांदेकरांचा वारस असलेला राहुल हा सरदेसाईंचा एकमेव प्रॉपर्टीचा अधिकार होईल. मला हे सगळं जुळवून आणलंच पाहिजे. असं म्हणत मनातल्या मनात मांडे खात असलेल्या सरोजला हे माहीत नसतं की तिच्या मुलाने आधीच एका मुलीला फसवून दिवे लावून ठेवलेले असतात आणि ते तिच्या अंगाशी येणार असतं. इकडे आता अद्वैत आपल्या रूममध्ये काम करत असताना कला येते, दार नॉक करते पण अद्वैत काही उत्तर देत नाही. मग कला थेट आत घुसते. अद्वैत म्हणतो, मी म्हटलं तुला आत ये म्हणून. कला म्हणते, मी दार नॉक केलं होतं ना शिस्तीत, मग सारखं काय तुझं? मी तुला फक्त इतकं सांगायला आले की मी बाहेर चालले, म्हणजे मी ॲक्च्युली नैनाताईला भेटायला चालले. नक्की तिला कुणी फसवलंय, ती एकटी याच्यात नाही आहे हे मला माहिती आहे. या सगळ्यामध्ये मला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मला तिला भेटायलाच पाहिजे आणि तिला जाऊन सगळं विचारायला पाहिजे आणि म्हणून मी तिकडे चाललेली आहे. एक लक्षात ठेव, तुला सांगायला का आले, नाही तर उद्या तुला कळलं ना की मी इकडे नाही आहे तर म्हणशील की मी गायब झाले किंवा मी पळून गेले, म्हणून तुला हे सांगायला आले, बास इतकंच. असं म्हणत कला आता अद्वैतला सडेतोड उत्तर देते आणि तिकडून नैनाला भेटायला निघते. तोपर्यंत राहुल आता हे सगळं ऐकतो आणि तो विचार करतो, या मूर्ख नैनाने जर काही गोंधळ केला तर मला पण तिकडे जायला पाहिजे. असं म्हणत राहुल नैनाला फोन करून लोकेशन विचारतो आणि जिथे कला आणि नैना भेटणार असते त्या ठिकाणी ऑलरेडी राहुल जाऊन बसतो.
इकडे आता कला आणि नैना भेटतात. मग नैना म्हणते, बोल का बोलवलंस? राहुल लक्ष ठेवून असतो. त्यावरती कला सांगते, काही नाही अगं, मला तुझ्याशी बोलायचंय, बस ना ताई. नैना म्हणते, बोल काय बोलायचंय? यावरती कला म्हणते, ताई तू इतकं त्या अद्वैत चांदेकरशी लग्न करण्यासाठी डेस्पेरेट होती, चांदेकरांची सून बनण्यासाठी तुला किती किती काही केलंस, तू पास मिळवलेस, हे केलंस ते केलंस, पण तरीसुद्धा लग्नाच्या वेळेला तू पळून गेलीस. ताई अशी काय गोष्ट घडली की लग्नाच्या वेळेला तुला पळून जावं लागलं? यावरती नैना म्हणते, हे बघ तू माझ्याशी नको त्या गोष्टीवरती विषय काढू नको, मला ह्या विषयावरती बोलायचं नाही. कला म्हणते, तुला कोणी मॅनिप्युलेट केलं होतं का? बोल ना, तुला कोण मॅनिप्युलेट करत असेल तर तसं तू मला सांग. यावरती नैना म्हणते, तू माझं डोकं खाऊ नको. आता राहुल विचार करतो, जर ही असंच बोलत राहिली तर कदाचित मूर्ख नैना आपल्याच तोंडून सगळं बोलून जाईल, मला मध्ये जायला पाहिजे. असा विचार करत राहुल आता मध्येच येऊन उभा राहतो आणि नैना वहिनी तू इथे, म्हणजे तू इथे कशी काय? यावरती आता मात्र कला सांगते, मी नैनाशी बोलायला आले. त्यावरती राहुल सांगतो, अगं कलावहिनी मी सुद्धा घरी चाललोय. कलावहिनी मी घरी चाललोय, तू येतेस का माझ्यासोबत? कला सांगते, नाही राहुल तू पुढे हो, मला थोडंसं काम आहे. राहुलला पुढे हो म्हटल्यावरती पण राहुल काही पुढे होत नाही, तो जाऊन पुन्हा आपल्या सीटवरती बसतो आणि या दोघींचं बोलणं ऐकायला लागतो. मग कला विचार करते, याला तर मी म्हटलं होतं की माझं काम आहे तू घरी जा, तर हा इथेच बसलाय, याला नक्की अद्वैतने माझ्या मागे जासूसी करायला पाठवले की काय, असा विचार करत मग कला तिकडून बाहेर पडते. नैनाला घेऊन रिक्षेपाशी येते आणि चल ना आपण दोघी एकाच रिक्षेने जाऊ. नैना म्हणते, नको तू जा, माझी माझी मी जाईन. असं म्हणत नैना आता खूप चिडते. मग कला एकटी रिक्षात बसून निघून जाते. नैना परत राहुल सोबत बोलायला येते. राहुल म्हणतो, काय ग काय झालं, तू काय सांगितलंस तिला, तिला काही आपल्याबद्दल सांगितलं नाहीस ना? नैना म्हणते, हे बघ मी फार दिवस हे सगळं लपवून नाही ठेवणार, तुझ्या विरुद्ध माझ्याकडे पुरावे आहेत हा, म्हणजे आपले फोन रेकॉर्ड, आपले चॅट हे सगळं मी जपून ठेवलंय, तुला एक्सपोज करायला मला काही वेळ नाही लागणार. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी डबल गेम करण्याचा प्रयत्न केलास तर माझ्याकडे पुरावे आहेत, मीच तुझा डबल गेम करेन. असं म्हणत इकडे आता नैना राहुलला चांगलीच धमकी देत असते आणि आपल्याकडे पुरावे असल्याचं सांगते. तोपर्यंत कला आता घरी जायला निघते. कला घरी जाता जाता इकडे काजूचा फोन येतो. काजू म्हणते, काय ग दिदे, काही कळलं का? यावरती कला म्हणते, नाही तसं ती स्पष्ट काही बोलत नाहीये, पण मी तुला एक गोष्ट सांगू का गुंड्या, नक्कीच तिला कोणीतरी मॅनिप्युलेट केलंय आणि कुणासोबत तरी ती पळून जात होती. यावरती काजू म्हणते, हो दिदे असंच आहे, ज्या वेळेला आपण तिचा पाठलाग करत होतो ना तेव्हा ती एका महागड्या गाडीमध्ये एका मुलासोबत होती, मी पाहिलंय ना सगळं. त्यावरती कला म्हणते, पण हा मुलगा कोण आहे हे आपल्याला शोधून काढायचं पाहिजे, तू माझं एक काम करशील का, तू तिच्यावरती लक्ष ठेव, कदाचित उद्याच्या होळीच्या दिवसाला ती जाऊ शकते ना त्याला भेटायला. काजू सांगते, तू काळजी करू नकोस, मी लक्ष ठेवेन आणि तुला खबरबात योग्य त्यावेळी कळवत राहीन.
फायनली आता काजू तिच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी तयार झालेली असते. काजू नैनावरती डोळ्यात तेल घालून आता लक्ष ठेवत असते आणि आता कलाला मदत करण्यासाठी पण सज्ज झालेली असते. तोपर्यंत इकडे आता चांदेकरांच्या घरामध्ये होळीची सगळी तयारी झालेली असते. होळीच्या पवित्र वातावरणामध्ये आता मात्र आबांनी छानपैकी तयारी करत इकडे आता श्रीकांतचं कौतुक पण करत असतात. फायनली कलाने काढलेली रांगोळी, कलाने केलेलं डेकोरेशन सगळ्यांना खूप आवडतं. मग मात्र आता इकडे रजनी सांगते, अद्वैत आणि कला ही तुमची पहिली होळी आहे ना, तुम्ही दोघांनी जोडीने होळीला नमस्कार करून घ्या आणि कला तू होळीचं पूजन कर, म्हणजे होळीच्या भोवती एक पूर्ण फेरी मार, होळीला पाणी अर्पण कर आणि त्यानंतर होळीचं पूजन करा. मग अद्वैत तू होळीला अग्नी दे. असं म्हणत रजनी आता पारंपरिक रीतीने नवीन जोडप्याला सगळ्या पद्धती समजावून सांगत असते. मग कला आता पूजेचं तबक घेते. पूजेचं तबक घेऊन छानपैकी होळीची पूजा वगैरे संपन्न होते. अद्वैत सुद्धा मागे उभं राहून होळीला नमस्कार करत असतो. कला आता होळीची पूजा करता करता होलिका माता आत्तानं जे काही नैनाताई माझ्यापासून लपवते ते सगळं समोर येऊ दे. म्हणजे नैनाताईला कोण मॅन्युप्युलेट करते, नैनाताईला तिसरी कोणती व्यक्ती फसवते आहे, नैनाताई कुणाच्या प्रभावाखाली येऊन हे सगळं मागते, हे सगळं डिटेलमध्ये मला समजू दे आणि मी या सगळ्यामध्ये निर्दोष आहे हे सत्यसुद्धा सगळ्यांच्या समोर येऊ दे. असं म्हणत ती आता होलिका मातेची पूजन करते आणि होलिका मातेला साकडं घालते की नैनाताई सगळं खरं खरं बोलू दे. अद्वैत सुद्धा आता मात्र पूजा करतो आणि अखेर दोघं जण होलिका मातेच्या भोवती एक प्रदक्षिणा घालतात. मग श्रीकांत म्हणतो, अद्वैत हे घे लाव होळी. असं म्हणत होळीला आता मात्र हातामध्ये अग्नी घेऊन अद्वैत होळीला अग्नी देतो. फायनली दोघांच्या हातून आता होळीचं दहन झालेलं असतं. कलाला चांदेकरांच्या सुनेचा मान आबांनी दिलेला असतो. मग कला आता पुन्हा एकदा गोल फेरी मारते, पूजा करते आणि दोघं जण फेरी मारत असताना कला त्याला सांगते, मला नक्की वाटतं की या सगळ्यामध्ये नैनाताई एकटी नाही आहे. लग्नामध्ये पळून जाण्याचा निर्णय एकटा नैनाताईचा नाही आहे, यामध्ये नक्की कोणीतरी सामील आहे आणि ते कोण आहे हे मी शोधून काढेन आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करेन, तेव्हाच मी शांत बसेन. असं म्हणत कला पुन्हा एकदा अद्वैतला नैनाताईच्या जोडीला कुणीतरी नक्की होतं आणि ते मी शोधून काढेन असं अगदी हक्काने सांगते. अद्वैत विचार करतो, हिचं नेहमीचंच आहे, म्हणजे खऱ्यांच्यावरती आलं की ही चांदेकरांवरती ढकलणारच. सगळेजण होलिका मातेचे पूजा करतात आणि आता कलाचा निश्चय पक्का असतो. कलाने आता मला सगळं समजू दे असं म्हटलेलं असतानाच दुसऱ्या दिवशी खूप मोठा चमत्कार घडत कलाच्या समोर सगळी सत्य परिस्थिती अगदी आरशासारखी येणार असते आणि ती सत्य परिस्थिती ती अद्वैत समोर पण आणणार असते. आता मात्र सर्व सगळ्यांच्या समोर राहुल आणि नैना यांचं लफडं असल्यामुळे नैना पळून गेली हे सत्य आल्यावरती कला निर्दोष सिद्ध होऊन अद्वैत कलाला चांदेकरांच्या सुनेचा मान देणार आणि इथूनच मालिका पाहायला फारच रंजक होणार.